सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भगूर येथे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त पोलीस आयुक्तांसह विविध मान्यवरांनी अभिवादन केलंय. भगूर येथील वीर सावरकर स्मारकात सावरकर जयंती उत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. स्वातंत्र्यवीर दामोदर सावरकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. आज दिनांक अठ्ठावीस मे रोजी सकाळी नऊ वाजता गायकवाड गल्लीत वीर सावरकर ग्रंथदिंडीची विधिवत अभिनेते भाऊ कदम, आमदार संजय केळकर, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर रामदास बागडे यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर उघड्या जीपमधून अभिनेते भाऊ कदम, आमदार संजय केळकर सह सावरकर पालखीसोबत पिपाणी संबळे व भव्य ढोल पथके, भजनी मंडळ, युवक युवतींचे मलखांब, मैदानी खेळ चालू, फेटेधारी विविध महिला मंडळे, मी सावरकर भगवी टोपी घातलेले शेकडो युवक, ज्येष्ठ नागरिक सर्व संबळ तालावर गायन पार्टी गीते सादर, नाच गाणे उत्साही वातावरणात भव्य मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गावर काढण्यात आली. या दरम्यान स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त भगूर येथे nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी भेट दिली. समाजभूषण स्वातंत्र्यवीर समाज सुधारक वीर सावरकर यांच्या भगूर येथील स्मारकात पूर्णाकृती पुतळ्याला पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी फूल पुष्पगुच्छ अर्पण करून अभिवादन केलंय. तसेच पोलीस आयुक्त आपल्या दारी या कार्यक्रमाच्या अनुषंगाने स्मारकात स्थानिक नागरिकांशी संवाद साधून चर्चा केली आहे. यावेळी नागरिकांनी आपल्या समस्यांचे कथन केलंय. जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी संदीप नवसे, भगूर.
nashik शहर पोलीसतर्फे पोलीस आयुक्त आपल्या दारी हा उपक्रम आम्ही आज भगूर या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जन्मठिकाणी त्यांच्या वाड्यामध्ये घेतलेला आहे. आज स्वातंत्र्यवीर सावरकर यांची ज- जयंती आहे. त्यानिमित्ताने सर्व भगूरच्या नागरिकांची या ठिकाणी भेट झाली. त्याचबरोबर स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या प्रतिमेला पुष्प वाहिले आणि त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत.
नागरिकांच्या काय समस्या जाणून घेतल्या?
नागरिकांनी काही काही महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या होत्या. बाहेरून आलेल्या भाडेकरूंचे व्हेरिफिकेशन असेल किंवा या ठिकाणी मॅनपॉवर देण्यासंदर्भातील सूचना असतील तर ह्या सर्व सूचना ज्या आहेत त्या आम्ही इंटरनली डिस्कस करून त्याची पूर्तता करून घेऊ.
भगूरच्या आणि देवळाली ना परिसराच्या नागरिकांना काय आवाहन कराल?
भगूर आणि देवळाली पोलीस स्टेशन या सर्व नागरिकांना आव्हान आहे की हा अतिशय आमच्यासाठी महत्त्वाचा परिसर आहे आणि आपण सर्व आमच्यासाठी सर्व नागरिक महत्त्वाचे आहात. आपल्याला कुठल्याही काही आम्हाला सांगायचं असल्यास आपण सी पी ऑफिसमध्ये मला भेटू शकता किंवा एकशे बारा किंवा सी पी व्हॉट्सॲपवर आपले अभिप्राय नोंदवले तर आपण आम्ही त्याप्रमाणे सूचना देऊन कारवाई करू.
ओके.